गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग मंडळी काय चाललंय, छान ना? आज थोडासा पावसाचा जोर कमी आहे, आहे पाऊस पण जोर कमी आहे आणि ना म्हणजे असं येऊन जाऊन आहे, सारखा तर नाहीच आहे. चला आज किती दिवसांनी मी विदाऊट जॅकेट दूध वाटलं बाबा, बरंच चार पाच दिवसांनी, अरे कंटिन्यू भिजतोयच आपण. तर असं मंडळी, आता चला या नाश्ता करू आपला छानपैकी आणि दिवसाला आपण छान अशी सुरुवात करू. मस्तपैकी फ्लॉवर बटाट्याची भाजी आहे बघा छान, आणि सोबत चपात्या आहेत मस्तपैकी. तर चपाती भाजी खाऊ आणि नाश्ता करू. बंद होता पण मंडळी परत चालू झाला पाऊस. हे बघा, मी तात्पुरतं हे प्लास्टिकची योजना केली आहे, ते पण उडते हवेने पूर्ण. हा आता लय खूप वेळाने आलाय पाऊस असा. पण चला, मुलं बिलं शाळेत गेली आहेत, सकाळची मुलं शाळेत ना आली. हे बघा मंडळी, आमची तुळस छान झाली आहे. मला कुठेतरी एका मंडळाच्या पूजेला गेलो होतो मी, त्या पूजेचा हा आमच्या साईबाबामध्ये ही तुळस भेटली होती. त्यांचं ते गणपतीचा कार्यक्रम होता, त्यावेळेला मी पू पूजेला गेलो होतो, तेव्हा तिथे ही तुळस भेटली. छान झाली बघा. संध्याकाळची वेळ झाली, साडेसात होतात आणि पाऊस बघा कसला तुफान सुटलाय. वारा पण आहे ॲक्च्युली पावसा, असला पाऊस सुटलाय. अरे बाप रे बाप, काही दिसेना. अरे बाबा माझ्या, आज दिवसभर तुम्हाला मगाशीच सांगितलं मी पाऊस शांत आहे आणि जबरदस्त पाऊस पडायला लागला परत. ॲक्च्युली आता मुंबईत असा आता पाऊस पडायला लागला ना ह्या टायमाला, तर मंडळी काय माहिती काय, चाकरमानी जे आपल्या घरी पोहोचता जातात ना, त्यांचं खूप प्रचंड हाल होतं. त्यांना ट्रेनमधनं ट्रेन मग उशिरा होत सुटतात, बरेचसे प्रॉब्लेम्स येतात. आणि मग सगळं महिला वर्ग वगैरे सगळ्यांचे हाल होतात अक्षरशः. मंडळी आता जेवायला मस्त आहे की ते कोथिंबीर वड्या केल्या आहेत, ती सकाळची आपली फ्लॉवरची भाजी आहे, डाळ आहे, चला भात आहे आणि मस्त लोणचं पण आहे घरगुती आमचं, पाणी पण आहे,
लोणचं, पाणी, भाजी,
भाजी पण आहे. तर चला आता जेवायला बसलोय, या मंडळी जेवायला.
पाणी.
<clears throat> तर चला मंडळी आता डायरेक्ट थेट जेवल्यानंतर बोलतोय आपण. मंडळी बाहेर पाऊस आता येऊन जाऊ नये असा, आता कंटिन्यू असा नाही पाऊस, पण जमीन अशी काय सुकू देत नाही पाऊस. तर <clears throat> आज मंडळी जरा कंटाळा आलाय, जरा थोडा उपदेशाचा डोस देत होतो. <laughs> आता परीक्षा झाली ना जवळ आणि बरेच दिवस ॲबसेंट होतो ना, तर त्याचा अभ्यास पण कंप्लीट करायचा आहे. काय मस्ती करतात मुलं. तर असं मंडळी, तर चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे आणि तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata bye bye good night, शुभरात्री.